नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आता सध्या विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि आता महाविकास आघाडी, महायुती आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार दिले तर महाराष्ट्रात तिरंगी लढत ही विधानसभेला दिसणार आहे. तत्पूर्वी आपण आता आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जे आश्वासक चेहरे आहेत आणि जे निवडून येऊच शकतात असे काही उमेदवार जे ज्यांचं निवडून येण्याची चान्सेस हे खूप जास्त आहेत असे उमेदवार बघूयात. सुरुवात करूयात कवठे महांकाळ रोहित पाटील. स्वर्गीय RR Patil यांचे चिरंजीव असलेले रोहित पाटील हे कवठे महांकाळ या ठिकाणाहून निवडणूक लढवतील आणि ते शुअर निवडून येऊ शकतात असं देखील सांगितलं बोललं जात आहे. त्यानंतर पुढील उमेदवार आहेत अमित भांगरे. विधानसभा मतदारसंघ अकोलेमधनं हे निवडणूक लढतील शरदचंद्र पवार गटाकडनं आणि 100% निवडून येण्याचे चान्सेस त्यांचे आहेत असं येथील काही मंडळीचं सांगणं आहे. त्यानंतरचे उमेदवार आहेत उत्तम जानकर. उत्तमराव जानकर हे विधानसभा माळशिरस या मतदारसंघातून निवडणूक लढतील शरदचंद्र पवार गटाकडनं आणि ते देखील माळशिरस विधानसभेतून निवडून जातील असं सांगितलं जात आहे. तर पुढील विधानसभा मतदारसंघ करमाळा, करमाळ्यामधनं नारायण पाटील हे देखील शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निवडणूक लढतील आणि ते देखील निवडून जातील असं सांगितलं जात आहे. पुढील आहेत अजित गव्हाणे. विधानसभा भोसरी, भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे यांना शरद पवार राष्ट्रवादी गटाकडनं तिकीट मिळू शकतं आणि ते देखील 100% निवडून जाऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यानंतर आहे पारनेर विधानसभा. निलेश लंके यांच्या पत्नी आहेत राणी लंके, राणीताई लंके आणि निलेश लंके हा आता अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत. त्यामुळे ही विधानसभा क्षेत्र रिक्त झालेलं आहे आणि त्यामुळे आता राणीताई लंके या निवडणूक लढतील शरद पवार गटाकडनं आणि त्या देखील 100% विजयी होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातो आहे. त्यानंतर पुढील आहेत गोकुळ झिरवळ. विधानसभा दिंडोरी, या दिंडोरी मतदारसंघातून गोकुळ झिरवळ यांना शरद पवार गटाकडनं उमेदवारी दिली जाऊ शकते आणि ते देखील विजयी होऊ शकतात.
तर पुढील आहेत रोहित पवार. कर्जत जामखेडमधनं रोहित पवारांनी उमेदवारी मिळवलेली आहे. सध्या विद्यमान आमदार हे रोहित पवार कर्जत जामखेडचे आहेत आणि ते देखील या विधानसभा मतदारसंघामधनं पुनश्च एकदा आपली उमेदवारी सिद्ध करतील आणि निवडून येतील असा अंदाज वर्तवला जातो आहे. पुढील आहेत अमृता पवार. विधानसभा येवला, येवला विधानसभा मतदारसंघामधनं अमृता पवार या देखील विधानसभेच्या निवडणूक लढतील आणि त्या देखील निवडून येतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. पुढील आहेत योगेंद्र पवार. बारामती विधानसभा मतदारसंघ, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेला हा बारामती विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामधनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे निवडणूक लढतात आणि आता अजित पवार आणि शरद पवार हे गट वेगळे झालेले आहेत आणि शरद पवारांकडनं योगेंद्र पवारांची चर्चा मोठ्या प्रमाणात बारामतीमधनं होती आहे. त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं आणि ते देखील ही जागा यावेळेस काढू शकतात, कारण अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा लोकसभेला पराभव झालेला होता आणि आता विधानसभेला युगेंद्र पवार हे शरद पवारांचे उमेदवार असू शकतात असं देखील सांगितलं जात आहे. त्यांची देखील निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पुढील आहे देवदत्त निकम. विधानसभा आंबेगाव, आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधनं देवदत्त निकम यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि ते देखील या ठिकाणाहून निवडून येऊ शकतात असा अंदाज वर्तवले जातात. सुधाकर भालेराव. विधानसभा उदगीर, उदगीर विधानसभा मतदारसंघातनं सुधाकर भालेराव यांना देखील उमेदवारी देण्याची शक्यता आहे आणि ते देखील या ठिकाणाहून निवडून येऊ शकतात. तर वाई मतदारसंघातून नितीन सावंत, अनिल जगताप, रमेश धायगुडे, बंडा ढमाळ, शशिकांत पिसाळ यांच्या पत्नी अरुणादेवी पिसाळ आदींची नावे इच्छुकामध्ये आहेत. तर वाईमधनं देखील कोण उमेदवार शरद पवार देतात याकडे देखील बारकाईने लक्ष लागून राहिलेलं आहे. पुढील आहेत मोहोळ विधानसभा मतदारसंघामधनं संजय क्षीरसागर हे देखील या मतदारसंघामधनं विजयी होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते आहे. मोहोळ मतदारसंघामधनं निवडणूक लढवण्यासाठी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार रमेश कदम तसेच राजू खरे यांच्यासह अनेक जण तयारीत आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून कुणाला संधी मिळते हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढील आहेत पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. भगीरथ भालके हे या पंढरपूर विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार गटाकडनं निवडणूक लढतील आणि विजयी होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. जयंत पाटील जे विद्यमान आमदार आहेत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामधनं पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी दिली जाईल आणि जयंत पाटील पुन्हा एकदा आपला शिक्का या ठिकाणाहून कायम करतील. जितेंद्र आव्हाड सध्याचे आमदार आहेत. मुंब्रा कळवा मुंबईमधली ही जागा आहे. पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड निवडून येतील अशी शक्यता वर्तवली जाते. अनिल देशमुख विधानसभा काटोल, सध्या अनिल देशमुख हे शरद पवार गटामध्ये आहेत आणि ते देखील या ठिकाणाहून पुनश्च एकदा निवडणूक लढतील आणि विजयी होतील. बाळासाहेब पाटील हे उत्तर कराडमधनं ही निवडणूक लढतील आणि विजयी होतील. राजेश टोपे घनसावंगीमधनं, घनसावंगी हा एकदम हॉटस्पॉट सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात बनलेला आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची सुरुवात ही घनसावंगी तसेच बदनापूर या विधानसभा क्षेत्राला लागून असलेल्या अंतरवाली सराटीतून सुरू झालेली आहे आणि राजेश टोपे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. पुन्हा एकदा त्यांना शरद पवार गटाकडनं संधी मिळू शकते आणि ते देखील विजयी होण्याची शक्यता आहे. पुढील आहे शिरूर विधानसभा मतदारसंघ. अशोक पवार यांना उमेदवारी मिळू शकते आणि अशोक पवार या ठिकाणाहून विजयी होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. प्राजक्त तनपुरे राहुरी विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार गटाकडनं प्राजक्त तनपुरे यांना विधानसभेची उमेदवारी मिळू शकते आणि ते देखील या ठिकाणाहून विजयी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. तर रोहित पवार जे जामखेडचे विद्यमान आमदार आहेत, मानसिंग नाईक विधानसभा शिराळामधनं यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे आणि मानसिंग नाईक हे विधानसभा शिराळामधनं विजयी होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर अशा पद्धतीनं हे शरद पवारांचे उमेदवार विधानसभेला पुनश्च एकदा आपली उमेदवारी सिद्ध करतील आणि विजयी होऊ शकतात अशी शक्यता या निमित्ताने वर्तवली जाते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय, कमेंटमध्ये अवश्य कळवा. या व्यतिरिक्त कोण आमदार या ठिकाणाहून निवडून येतील हे देखील कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.